वहिनी
नेलपेंट माझी,
काय करती वहिनी?
अरे नेलपेंट लावते दिसतंय ना.
आणि हे काय दुसरी काढता नाही आली का?
आम्हा मुलींना सवय असते एकाबरोबर दुसरं लावायची.
फासत बसा एकावर दुसरी.
चल.
आणि हे काय तू किचनला काय तुझं ते मेकअप रूम करून घेतलंय का?
अरे नाही रे, फ्रीजमध्ये ठेवली होती नेलपेंट.
फ्रीजचा काय संबंध आहे? ते काय आईस्क्रीम बिस्क्रीम का चॉकलेट आहे फ्रीज मध्ये ठेवायला?
अरे तुझ्यामुळे नेलपेंट विस्कळलं. दीडशे रुपयाला नेलपेंट माहिती, दीडशे रुपयाला किती? दीडशे रुपयाला एवढीशी बॉटल.
दहा रुपयाला भेटते, पाच दहा रुपयाला आमच्या गावाला.
जर तुमच्या दहा मी नाही लावत. दीडशे रुपयावाली बॉटल येते. मग त्याच्यामुळे मी काय केलं माहिती का, ती सुकू नये म्हणून मी तिला फ्रीजमध्ये ठेवलं.
हा अरे असे असे पाचशे पाचशे रुपयावाली नेट पण माझी मम्मी लावती. बरं ते सोड, तुला एक गोष्ट सांगायची होती वहिनी, पण ते पण जाऊन दे, पण तरी सांगू का वहिनी? तू म्हणते तर बरं ठीक आहे, पण सांगूनच टाकतो.
नको सांगू.
तू हा म्हणते तर. तू आहे ना, तू लय दिवसपासून म्हणायचं होतं मला, तू एका हिरोईन सारखी दिसती, ती अमृता खालेकर नाही का, तिच्यासारखी सेम.
नाही रे, अमृता खानविलकर.
हा हा तेच ते. आणि हे काय आज का असा हे केलं हेअरस्टाईल अशी जुन्या हिरोईन सारखा?
ॲक्च्युली मला ना खूप लोक बोलतात की मी हिरोईनपेक्षा कमी नाही आहे, आणि असं खूप लोक पण बोलतात की माझा लुक येतो अमृता खानविलसारखा, खानविलकरसारखा येतो माझा थोडा थोडा लुक, असं लोक मला बोलत असतात.
आली का कमेंटवर परत? तुला तर काही कामच नाही.
आता जे लोक कमेंट करतात तेच मी सांगते. मी उगाचच लोकांना कशाला बडाई मारेल ना.
हा स्वतःची तारीफ करून घेणं काय तुला वाटतं ना? हा
नाही रे, कॉमेंट वाचणाऱ्यांनाच माहिती.
काय वहिनी तुझं काही खरं नाही, खरं सांगू का? तुझं आहे ना, तुझं अख्खं आयुष्य हे सजणं सवरण्यातच गेलेलं आहे, कामात कधी गेलेलंच नाही, कळलं का? स्वतःला भारी म्हणून घेणे, मी हिरोईन आहे अशी न तशी, आणि हे असं काहीतरी करणे, रील्स करणे, ह्यामध्येच तू प्रगती, कळलं? ह्याच्यामध्येच तू हे
कशात तरी प्रगती आहे ना, मान्य केलंच ना तू की माझी प्रगती कशात तरी आहे.
जमत नाही. पण बाकीचे काम काय मग आम्ही आहे का करायला वय? आणि जेवण नाही बनवलं अजून तू, दुपारचे तीन वाजल्यात.
सकाळी मग एक वाजता कोण जेवलं? एक वाजता कोण जेवलं दादासोबत?
ते माझं डाएट होतं, आता जेवण आहे माझं.
डाएट होतो जेवण आहे माझा, अमुक आहे तमुक आहे करून ठेवलं. रात्रीचं पण स्वयंपाक करून ठेवलाय. देते माझी नेल पेंट, खूप कॉस्टली दे, दीडशे रुपयाची.
सोड, पाच रुपयाची नेल पेंट,
पाच रुपयाला तुझी मम्मी बसली असेल विकायला.
जेला बोटी.
अरे नको हे करूस, जायचंय मला बाहेर.
बाहेर जायचंय.
हो, म्हणून तर एवढा मी मेकअप केलाय.
हा
आधी ना आमची किटी पार्टी आणि किटी पार्टीची मी थीम ठेवली आहे.
वहिनी एवढी हिरोईन सारखी दिसती आणि असं का बिहारी सारखं हे करून घेतले? थोडं तरी तुला कॉमन सेन्स आहे का वहिनी? हा इतकं चांगल्या लोकला तू असं काहीतरी करत बसती. हे बघ तुझ्यामुळे ते कुंकू लागलं माझ्या बॉटल, विचित्र दिसतंय ते.
अरे ते तसं लुक करायचं होतं मला, म्हणून केला मी तसं लुक.
काय करत बसते ना वहिनी, तुझं काही खरं नाही.
अरे रील्स करता रोज नवीन नवीन लुक करायचे असतात, मग तसे आमच्या किटी पार्टी पण असतात. मग आज मी रील्ससाठी एक दोन व्हिडिओ पण शूट केले, इंस्टाग्रामवरती पोस्ट पण केले.
हम्म
आणि मी काय केलं माहिती का, आता त्याच लुकमध्ये आता म्हटलं पार्टीला जावं, कशाला ना double double foundation, lipstick, eyeliner, mascara वायाला घालवायचा. मग एकाच लुकमध्ये एक तीर में दो निशान, एक एक तीर में दो निशान, एक तीर में दो निशान, असे काम बोलले की बरोबर, एक तीर में दो निशान, एक तीर में दो निशान,
बोलता येते का बघ आधी. हा तुझ्या वहिनी कु कुठल्या नातेवाईकांनी तीर आणि असं निशाण केलता?
असं असा तीर असा निशान, असं सोडायचा.
हा
बाण नजरेचा, बाण नजरेचा.
गाणं बोलता येत नाही तुला साधं.
जाऊन दे, मला उशीर होते. जा तू, मी नेल पण सुकवतोपर्यंत थांबणार इथेच.
मला बोर होतंय वहिनी.
मी काय करू? आणि काय दादाचं म्हणून टी शर्ट घालून आलाय
नाच का? तुला काय करायचे? माझ्या भावाचं आहे. पॅन्ट पण तिथेच घातली बघ घे.
तू, बरं माझ्या नवऱ्याचे कपडे घालतोय.
तू कस काय बोलू शकते? तुझ्या नवऱ्याच्या आधी तो माझा भाऊ आहे सक्का. कळलं का?
हा मान्य आहे, तो तुझा भाऊ आहे, तू त्याचा भाऊ आहे, तुम्ही दोघं भाऊ भाऊ आहे, मी मान्य करते. अरे पण दादाचे कपडे दादालाच ठेवायचे आणि तुझे कपडे तुलाच ठेवायचे. तुझे कपडे कधी दादा घालतो का?
ते दादाला बसत नाही, पण दादा काय म्हणतो बघ पिंट्या माझे कपडे.
पिंट्या पिंट्या
हा हा बघ तुझे कपडे मला बसत नाही, नो प्रॉब्लेम. माझे बसतात तर फुल एन्जॉय कर, फुल घालत जा, तुला कोण अडवणार नाही.
हे बघ ना, ते पोत्यात बुजगावणं.
काय?
अरे ते गावातलं बुजगावणे असतात ना, तर दादा म्हणला की त्याचे जुने टी शर्ट आहेत ना, त्यांना पाठवते बुजगावणे बनवायला.
हा का? म्हणजे हे जुनं टी शर्ट आहे? हा मग ठीक आहे, इज्जत आहे माझी तेवढी.
नवीन टी शर्ट आहे, जा मग काढून ठेव ना. कसं रे, मला असं वाटतं की माझ्या नवऱ्याचे कपडे फक्त माझ्या नवऱ्यानेच घालावेत असं मला वाटतं रे.
हा आम्ही घातल्यावर तुला टोचत्यात.
तसं नाही रे, कसं असतं माहिती आहे का, असं दादा बघ ना त्या कपड्यामध्ये किती छान दिसतो. दादाची सर येणार आहे का?
कावळा नाही का ते म्हणतात ना, किती ह्याच्यावर बसला, ते आठवत नाहीये मला.
ते कावळी आहे ना, कावळी कावळी किती पण ह्याच्यावर बसली ना आठवत नाही मला.
तसं नाही बोलायचं रे मला. कसं आहे माहिती आहे का, मला असं म्हणायचं आहे, सशाने कधी कासवाशी बराबरी करू नये. शेवटी कसं असतं, कासव ते कासव असतं आणि ससा ते ससा असतो.
मग तेच ना, सशिनीनी कधी कासविनीशी बाराबारी करू नये, कळलं का?
मग मी पण तुला तेच सांगते ना, दादा कसा माहिती का, कासवासारखा आहे, भोळा भाबडा. आणि तुझी म्हणजे त्या तू कसं आहे माहिती का, त्या सशासारखा आहे.
चला चातुर.
हम्म.
पण वहिनी कसं आहे,
पण कसं आहे माहिती आहे का, म्हणून मग मला माझ्या नवऱ्याची काळजी वाटते.
अगं
अशी चालाक चातुर शातीर लोक माझ्या नवऱ्याच्या आजूबाजूला असतात ना, म्हणूनच मग मला माझ्या नवऱ्याची काळजी वाटते, भीती वाटते.
बघ वहिनी,
बिचारा भोळा भाबडा माझा नवरा.
बघ वहिनी कसं असतं, जेनेटिक असतं. माझे पप्पा भोळे होते, मम्मी भोळे होती, म्हणून आम्ही दोघं पण भोळेच जन्माला आलो. पण कसं आहे, मी तुझ्यासारख्या लोकांसाठी चालाक आणि चातुर आहे, कळलं का? माझ्या डोक्यामध्ये शैतान आहे, शैतान, कळलं का? शंभर. मग ते तुझ्यासारख्या लोकांसाठी. पण जेव्हा माझ्या दादासारखी भोळी लोक येतात ना माझ्याजवळ, तेव्हा त्यांना कळतं की मी रामासारखं आहे, कळलं का?
रामा कधीतरी पाव ह्याला रामासारखा आहे म्हणे. त्या रामाच्या नाकाची सर पण यायची नाही. करायला गेलाय स्वतःला देवासोबत कंपेअर, रामासारखं आहे म्हणे. सुकली जाऊ का? जेवण करून ठेवलंय दुपारचं, रात्रीचं, मस्तपैकी पोटभर जेवण करा, रेस्ट करा, टी व्ही बघा, कोणी डिस्टर्ब करायला नाही.
अख्खं जीवन संपू का वहिनी मी? अख्खं जीवन संपू?
अख्खं जेवण संपू शकतो. मी बाहेरून जेवण येणार आहे. आणि राहिला तुझ्या दादाचा प्रश्न, तर दादा देखील बाहेरून जेवण येणार आहे.
अयो
राहिला फक्त तूच, तुझ्यासाठीच बनवले मी घरात.
असा प्लॅन आहे वय, असा प्लॅन आहे वय.
हो हो,
या बॉटलला पण नेल पेन लावू, एका मिनिटात आलो.
नेलपेंट तर आहे, मग नेलपेंट का लावा म्हटला.
अरे मम्मी ऐक की, मला एकट्याला घरात जेवण आहे आणि दादाला बाहेर पाठवलं जेवायला आणि वहिनी पण बाहेर जाते जेवायला. मला मसाला आणि भाकर खायला लावली वहिनी. हा दे, देऊ का तिला फोन? हा अरे धर आता फोन घे, बोल.
हॅलो, अहो सासूबाई तसं नाही, तुम्हाला फोटो काढून पाठवू का? मसाला भाकरी तुमचं लोक खाणार आहे का? हा ना, तुम्ही एवढ्या आता काय बोलू.
नाही, तसं नाही काय बोलू, म्हणजे तुमचं लुक समोरच उभा राहिलाय. चांगलं ना, सागरण संगीतनी ना पकवान बनवलेले आहेत. ठीक आहे.
पण पण मम्मी मम्मी ही तर बाहेर जेवायला जाती, विचार बरं खरं आहे का खोटं आहे?
अहो ते नाही का आज पारायण होतं ना, तर हां त्या पारायणाचीच पूजा आहे आणि त्या पूजेलाच चालले मी. माझ्या तिथं सगळं बायका बायकाच असतो, तर मग तिथं काही तुमच्या लेकाला घेऊन जाऊ का?
आई शपथ, आई शपथ, मम्मी कसली खोटं बोलती. मम्मी सरपण, मम्मी ही कानाखाली मारली माझ्या. मम्मी तुला सांगतो, ही तर किती पार्टीला चालली. खरं खरं बोल ना फोन.
तुम्ही
ही किती पार्टीला चालली आणि तिथेच खाऊन येणार आहे. आणि पारायणाला काय तू काय नॉनव्हेज खाती वय ग टवळे, अशी मम्मी म्हणायला होती मला तुला.
हॅलो, अहो तसं नाही सासूबाई, नाही हो. कोण माझ्यासोबत किती पार्टी करायला रिकामा बसलाय का? एवढा काही पैसा उतू चाललाय का? शहरातल्या लोकांकडे इतका पैसा नसतो अहो. मग शहरात सगळे आपले कामधंदा करणारे बिचारे भोळे बाबडे लोक. हम्म तुमच्या गावाला पैशाला उतारलाय हो. हां, मग काय ऊस गेला कांदा गेला. हम्म हां, तसं शहरातल्या लोकांचं नाही. आपले कष्ट करायचं, दोन पैसे कमवून आणायचे, त्यातच घरभाडं असतंय, अमुक असतंय, मुलांची फी असते, तमुक असतंय, किराणा असतोय, तमुक असतंय, अमुक असतंय, असं इथल्या लोकांचं असतं हो.
मुलं आहे का अजून?
हां हां, आणि पारायणालाच चालले होते अहो सासूबाई, त्यांनी काहीतरी चुकीचं ऐकलं असं. हां नाही
दे इथे पण दे. आता मम्मी तुला माझ्यावर विश्वास आहे का या वहिनीवर विश्वास आहे? मला माहिती तू माझंच नाव घेणार आहे, तुला माझ्यावर विश्वास आहे. वहिनी तुला शपथ आहे, खरं खरं सांग कुठं चालली. इथूनच बोल, तुला ऐकू जाते. हा बोल.
अहो सासूबाई तुमची शपथ, मी पारायणाला चालले.
तुझ्या पप्पाची शपथ घे की माझ्या आईची शपथ घेते वय का?
अहो सासूबाई कसं आहे माहिती का, मी तुमची शपथ कुठे खाईल का? तर तुमच्या लेकासाठी मी तुमची शपथ खाईल.
तुझ्या पप्पांची शपथ मी घेतो, तुझ्या पप्पांची शपथ तू चाललेली. आता
कावळ्याच्या श्रापाने कधी फांदी मोडत नसते.
लक्षात ठेव, कावळ्याच्या श्रापाने पण कधी फांदी मोडत नाही.
त्याला काय माझं बोललेलं ऐकू जाते का काय? झालं ना समाधान, मम्मीला फोन करून जा आता.
ऐकती माझी मम्मी, जरा ट्यून तुझं नाही ठेव बोलण्याचा, कळलं का?
हा मी पण ते
आणि मम्मी हिच्यासोबत बोललेलं जाऊ नको, नाहीतर मी तुझ्यासोबत महिनाभर बोलणार नाही, हिला घरातच ठेव.
हॅलो,
आता कॅन्सल तुझं जायचं.
हा सासूबाई, हां हां हा ना, अहो तेच ना, मी नवस केला होता ना, हां, की आम्हाला लवकर बाळ व्हावं म्हणून, म्हणून मग आज ते पारायणाची पूजा ठेवली. हां सासूबाई, हां ना, हां, मग मी पण तेच बोलले. आणि मी त्याच्यासाठी ना श्रीखंड करून ठेवलं आहे, बटाट्याची भाजी करून ठेवली, पोळ्या करून ठेवलेल्या आहेत, कुरडई पापड तळून ठेवलेले, देवाला घरात नैवेद्य दाखवला आहे मी. हो, सगळं करूनच मी निघाली. आणि तुम्हाला माहिती का, मी तुम्हाला सांगू शकते, असं मी इथून ना इथपर्यंत असं माझ्या भांगामध्ये ना कुंकू भरलेलं आहे, मळवट भरतात ना तसं. हां हो, हो, असं काही नाही. आता मी पार्टीला जाणार असते तर मी साडी वगैरे नेसले असते का?
अशी कामाची टवळी ना.
अहो खरंच सासूबाई, तुमची शपथ, मी साडी नेसले, मी मोठी टिकली लावली आहे आणि मी असं मस्त कुंकू वगैरे लावलंय, भांग भरलंय. हां हां, थांबा ना.
दे इथं माझा फोन.
हां सासूबाई, थांब एक मिनिट, बोलते ना मी.
सोड.
हां थांब.
मला माझ्या मम्मी बोलून दे.
हां सासूबाई, ॲक्च्युली माहिती आहे का सासूबाई, हां ना, हां ना, कसं आहे माहिती आहे का, तुमचा मुलगा काय बोलून दाखवत नाही, पण त्याचं कधी कधी खूप मन दुखतंय, मला कळतंय ना.
काय खोटं बोलते ही बाई.
हां ना, हां, बायासाठीच तिथं आम्ही नवस केला होता. हां, तुम्ही वाटलं तर त्यांना फोन करून विचारा, ते पण तुम्हाला हेच सांगतील.
बरं ठीक आहे, दोन मिनिटं
हां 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 सासूबाई, हां हां ठीक आहे, लवकर येते.
दे इथं फोन. बरं मम्मी ऐक की, बघ वहिनी इथंच आहे. ठीक आहे, वहिनी नवस केला ना चांगली गोष्ट आहे, मला पण आनंद झाला. पण कसं आहे मग नवस केला तर मग मी पण येतो ना, आहे का नाही? एकट्याने यायचं काय संबंध आहे? घरात गाडी आहे, मी त्याला गाडीवर घेऊन जाईन, नाहीतर जसं तिच्यासोबत मी जाईन तिचं म्हणून तसं. हा ठीक आहे, जाऊ का मी? काय मम्मी? मम्मी तू काय जरा येडी का जरा? जी तू माझ्या बाजूने बोलायचं सोडून तिच्या बाजूने का बोलती? बरं नाही जात, आणि बोलू नको आता महिनाभर माझ्यासोबत. विसरून जा तुला बारीक पोरगा होता. जातो पण बदला तर मी घेऊनच राहणार, आर नाही तर पार.
चल, आलाय मोठं शहाणा. हां, मला माहिती आहे ना कोणाला कधी कसं गंडवायचं. स्वतःला शातीर समजून माझ्याशी पंगा घेतो नेहमीच. मी सांगितलंय ना, मी पण हरणार नाहीये. मी पण आहे ना जशास तसं उत्तर द्यायला शिकली. आला होता मोठा शहाणा मला हरवायला. मला माहिती होतं असंच काहीतरी होणार आहे, म्हणून तर मी असा लुक क्रिएट केला होता. हं. कोणी काही पण म्हणा, माझ्या या लुकचा फायदा तर झाला, बस अजून मला काय पाहिजे. चिट भी मेरी और पट भी मेरी. बसा घरातच. आणि काय केलं जेवायला? नाही केलं श्रीखंड, नाही कुरडई पापड, नाही बटाटा, नाही पोळ्या. करून ठेवलाय मसाला भात, लोणचं. खा मसाला भात आणि लोणचं, कोण नाही कोणाचं. बाय.